आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोली पोलिसांच्या आशीर्वादामुळे अधिवेशन काळातही मॅकडोनाल्ड समोरील अनधिकृत चायनीज गाड्या पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू. स्थानिक व्यक्तींकडून हप्ता वसुली. एका गाडीचे महिन्याला 15,000 भाडे. कळंबोली मॅकडोनाल्ड समोरील सायन पनवेल महामार्गावर सुरू असलेल्या अनधिकृत चायनीज गाड्या आणि टपऱ्या सिडकोने जमीनदोस्त केल्या होत्या. पुन्हा त्या गाड्या पेट्रोल पंपाच्या बाजूला असलेल्या जागेत सुरू झाल्या. त्या जागेत वसतिगृहाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी या अनधिकृत गाड्या आणि टपऱ्या बंद करण्यात आल्या होत्या. वसतिगृहाचे भूमिपूजन झाले. तिथे पत्र्याची शेड मारण्यात आली. बेकायदा धंदे करणाऱ्यांनी पुन्हा पत्राच्या शेड पुढे गाड्या सुरू केल्या, तर सिडकोच्या मोकळ्या भूखंडावर काहींनी बस्तान मांडले. बाजूला खासगी जागा होती, त्यातही काहींनी 50,000 भाडे देत बेकायदा व्यवसाय सुरू केले आहेत. या अनधिकृत चायनीज गाड्या स्थानिक राजकीय व्यक्तींच्या आशीर्वादाने सुरू आहेत. एका चायनीज गाडीचे महिन्याला 15,000 भाडे रुपी हप्ता वसूल केला जात आहे. या चायनीज गाड्या कळंबोली पोलिसांच्या आशीर्वादाने पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू आहेत. यासाठी कळंबोली पोलिसांना महिनाकाठी प्रत्येक चायनीज गाडी आणि टपरीकडून पाकिट दिले जात असल्याचे दुकानदारांनी सांगितले. महापालिका हद्दीत कोणत्याही आस्थापना रात्री 11 नंतर सुरू ठेवता येत नाहीत. जर त्या सुरू असतील तर त्याची जबाबदारी संपूर्णपणे पोलिसांची असते. पेट्रोल पंप बाजूला आहे. या गाड्यांवर गॅसचा वापर केला जात आहे. बेकायदा वीज मीटर देण्यात आले आहे. जर भविष्यात मोठा अनर्थ घडल्यास याची जबाबदारी कळंबोली पोलीस, सिडको प्रशासन आणि महावितरण घेईल का? या अनधिकृत गाड्यांवर कारवाईसाठी केंद्रीय लोकशाही पत्रकार संघातर्फे नवी मुंबई पोलीस आयुक्त आणि सिडको अधिकारी, महावितरण यांना पत्र देण्यात येणार आहे.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.